नमस्कार, संवाद वाहिनीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज नुकताच प्रकाशित झालेल्या एका पुस्तकाबद्दल आपण बोलणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे जोडीदार निवडताना आणि हे पुस्तक ई साहित्यवर e pustak म्हणून पब्लिश झालेलं आहे आणि या पुस्तकाच्या लेखिका आहेत डॉक्टर सुजाता मोरे चव्हाण.
नमस्कार. नमस्कार.
त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. तर आपल्याला हे पुस्तक का लिहावंसं वाटलं आणि लिहिण्यामागे आमचा हेतू काय होता हे जाणून घ्यायला आवडेल.
अच्छा. खरं आहे. अ, सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. काय माहिती आहे का, की जोडीदार निवडताना किंवा विवाह, लग्न संस्था याचा थोडासा जर आपण विचार केला, तर गेली जवळ-जवळ चारापेक्षा जास्त दशकांपासनं मी याच्यावर काम करते विवाह समुपदेशक म्हणून.
हो.
आणि मग विवाह नात्यांबद्दल होणारे बदल हे सुद्धा मी बद म्हणजे जवळून अगदी बघत आले आहे.
हम्म.
आणि गेल्या काही दशकात तर खूप वेगाने ह्याच्यात बदलही झालेला आहे.
बदल झाले.
तर एक तर हे बदललेल्या भूमिका, बदललेली नातीचे प्रकार जो आहे, म्हणजे नातं विवाहाचंच आहे, पण त्यातलं जे स्वरूप आहे ते बदललेलं आहे. तर ह्या बदलत्या स्वरूपानुसार मला असं वाटतं, की आपणही जोडीदार निवडण्याची जी प्रक्रिया आहे, ती पूर्वाकार पूर्वापार जी चालत आली आहे, त्यातही नक्कीच बदल करायला हवा.
हो. बदल झालेला आहे. हो.
आणि कसं आहे, की आपण साधा एक छोटा काही कार्यक्रम असेल, छोटाखानी, तरीसुद्धा त्याच्यासाठी खूप प्लॅनिंग करत असतो.
हो.
मग हे करायचं, ते करायचं असं. लग्नाच्या बाबतीतही आपण करत नाही असं मी म्हणणार नाही, पण करतो काय, की आपण तेव्हा जेवायला काय असणार आहे, कोणता हॉल असणार आहे, कोणाकोणाला बोलवणार आहोत, कोणाकोणाला आपण काय द्याय द्यायचं आहे वगैरेचा जास्त विचार केला जातो.
बरोबर. जास्त विचार.
थोड्या प्रमाणात अ, म्हणजे फिजिकली ब्युटी याच्याबद्दलही विचार केला जातो. कपड्यांची संगती असावी असं हेही बघितलं जातं. पण मानसिक तयारी आणि मी लग्नाला तयार आहे का, ह्याबद्दल विचार आपण नक्की केलेला असतोच का, असं जर आपण विचार केला तर बऱ्याच वेळा त्याचं नकारार्थी उत्तर येतं.
नकार.
तर हे ह्या सर्वांचा विचार करता मला असं वाटलं, की ह्याबद्दल जागरूकता समाजात निर्माण होणं अतिशय गरजेचं आहे.
हो.
आपल्याकडे काही प्रमाणात अ, साहित्य आहे, नाहीच आहे असं नाही, पण सहज उपलब्ध असेल असंही नाही आणि काही साहित्य आपल्याला आपल्याला हव्या असलेल्या प्रश्नांची उत्तरं देईलच असं नाही, म्हणजे जे आपल्याला सर्वसामान्यांच्या मनात येतं. त्या आधारावर आणि त्या कारणाने मला असं वाटलं, की हे आपण समाजाला सांगावं आणि अर्थात त्यांच्याशी कम्युनिकेट म्हणजे संवाद जर साधायचा असेल तर पुस्तकाच्या माध्यमातून आपण नक्कीच साधू शकतो.
लिहायला. हो. बरं.
मग आता एक साधारणपणे आता खरंच गरज तर आहेच जोडीदार आता निवडण्याचे, त्यांचे प्रायोरिटीज, मुला-मुलींच्या प्रायोरिटीज, त्यांचं करिअर हे आपल्या वेळेपेक्षा आता खूप बदल आहे त्याच्यामध्ये. तर एक्झॅक्टली या पुस्तकामध्ये काय काय आहे, म्हणजे काय काय कव्हर केलंय तुम्ही?
अच्छा. हां, मी हां, आता हे गरज लक्षात घेता मला असं वाटलं, की जर आपल्याला तयारी करायची आहे व्यव विवाह संबंधात जाण्यासाठी, तर त्यासाठी आपली मानसिक तयारी असायला हवी. पहिल्यांदा मी लग्न का करते आहे किंवा करतो आहे, मला लग्न करायचं गरज का वाटते आहे, माझी लग्नाकडनं काय अपेक्षा आहे, माझी जोडीदाराकडनं काय अपेक्षा आहे, याबद्दल क्लॅरिटी यायला हवी आणि ती कशी यायची हा निर्णय कसा घ्यायचा हे या पुस्तकात नक्कीच उलगडून सांगितलं आहे.
हं. हं.
त्याच्याच बरोबर ना, की हे नातं अतिशय जवळकीचं असतं, म्हणजे तुम्ही चोवीस तास सोबत राहणारे आहात तेव्हा, आणि दोन व्यक्ती म्हटलं की तर विविधता आलीच, म्हणजे कोणी दोन व्यक्ती इव्हन एका घरातले दोन व्यक्ती सारख्या स्वभावाचे असतील असं नाही.
हो.
आणि त्याप्रमाणे हेही दोन वेगवेगळ्या घरातनं येणाऱ्या व्यक्ती आहेत, नक्कीच दोन विभ विभ म्हणजे काय म्हणता येईल, ते वेगवेगळे असणारे तर अध्याहृतच आहे, पण वेगवेगळं असणं यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
हो.
ॲक्सेप्टिंग the differences हे महत्त्वाचं आहे आणि प्रत्येकाला स्कोप, स्वतःची स्पेस देणं, ॲट the same time एकत्रित वागणं, हे जे आहे ना, ही कदाचित काही वेळेला तारेवरची कसरत होऊ शकते, पण त्याला जर आपण मानसिकरित्या जर तयारी असेल तर मला वाटतं हे थोडं सोपंही जाऊ शकतं.
बरोबर.
आणि आपल्या शिक्षणात ना कधीही ही लाईफ स्किल जे आहे ना, कम्युनिकेशनचं म्हणा, नाती जोडण्याचं म्हणा, हे दुर्दैवाने सगळीकडे नाही शिकवलं जात.
नाही शिकवलं.
तर हे सगळं काय आहे किंवा त्याची मला जागरूकता माझ्यासाठी निर्माण करणं आणि मी माझ्यासाठी एक चेकलिस्टसुद्धा तयार करू शकते. म्हणजे या पुस्तकात मी चेकलिस्ट दिलेली आहे की आपण जोडीदाराकडनं अपेक्षा करताना आपण काय चेकलिस्ट करून घ्यावी किंवा कोणत्या गोष्टी मी निगोशिएबल धरू शकेन, कोणत्या गोष्टी नॉन निगोशिएबल असतील माझ्यासाठी.
अच्छा. हं. बरोबर.
प्रत्येकाची निवड आहे, प्रत्येकाला.
हो, हो.
आता समजा एखाद्या व्यक्तीला घरात माझं घर सांभाळणारी माझी पत्नी असावी अशी त्याची अपेक्षा आहे आणि त्यांनी करिअर ओरिएंटेड मुलगी निवडली तर तिथे मिसमॅच होणार.
हो.
म्हणजे यात ती मुलीचाही दोष नाही, मुलाचाही दोष नाही, हे मॅचिंगमध्ये प्रॉब्लेम झाला होता. हे अगदी वरकरणी उदाहरण झालं, पण हे खोलवर जाऊन सुद्धा ह्याच्यासाठीची चेकलिस्ट आणि त्याबद्दल मी कशी तयारी करावी हे सखोलपणे सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. आणखीन एक मुद्दा ह्याच्यात मी कव्हर करायचा प्रयत्न असा केला होता की पहिलं लग्न किंवा मी दुसरं लग्न करत असेल तर जेव्हा आपण पुन्हा लग्न करतो, पहिलं लग्न आयदर आपण घटस्फोट घेतला असेल किंवा म्हणजे जोडीदाराचा मृत्यू झाला असेल आणि आपण पुनर्विवाहाचा जेव्हा विचार करतो तेव्हा पहिल्या लग्नापेक्षा थोडी वेगळी परिस्थिती असते.
हो. हो.
तर त्यावेळेला आपण काय काय विचार करायला हवा हे सुद्धा थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न मी ह्याच्यात केला आहे.
हं. बरोबर. म्हणजे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये हे सुद्धा प्रश्न आहेत, त्याच्यावर सुद्धा हे पुस्तक प्रकाश टाकतं.
बरोबर.
ई प्रकाशननी हे प्रकाशित केलेलं आहे.
असं हे पुस्तक आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत आणि पुस्तक डिटेलमध्ये वाचल्यावर नक्कीच उपयुक्त होणार आहे.
हो. एकदा मला वाटतं आपण ह्याच्यावर एपिसोडही केला होता, त्याची लिंक आपण परत एकदा देऊया डिस्क्रिप्शनमध्ये.
हो. हो हो.
जोडीदार निवडण्याची एक वेबिनार केला होता आपण, तेव्हा आणखीन सखोल बोललो होतो.
हम्म. सखोल बोललो होतो, बरोबर.
आता हे पुस्तकाबद्दल तर नक्कीच होईल.
हे पुस्तक जर वाचायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक दिलेली आहे. ई साहित्याच्या वेबसाईटवर हे उपलब्ध आहे, esahitya प्रतिष्ठान.
आणि मोफत म्हणजे पुस्तक डाउनलोड करता येईल.
आणि हे पुस्तक मोफत आहे, त्यामुळे तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि वाचू शकता. आता आता हे पुस्तक जे प्रकाशित झालेलं आहे ना, तर मध्ये आता एवढ्यातच ॲक्च्युली हे प्रकाशित झालं वीस जानेवारीला, पण एवढ्यातच मला दोन तीन जणांकडनं त्याचा प्रतिसाद सुद्धा आलेला आहे की हे खूप उपयुक्त पुस्तक आहे आणि जे पॉईंट्स तुम्ही घेतलेले आहेत ते सुद्धा मुद्देसूद आहेत, असा मला प्रतिक्रिया आलेली आहे.
वा, छान.
तेव्हा तुम्ही सुद्धा हे नक्की वाचा आणि आवडलं तर आम्हाला नक्की कळवा. तुमच्या कमेंट्सची आम्ही वाट बघत असतो. पुन्हा अशाच नवीन विषयासह भेटूया पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत नमस्कार.